भाजपच्या सभांमध्ये गोंधळ घालणाऱ्या बंडखोरांना पोलिसांनी तंबी दिली आहे. चंद्रपुरात भाजपच्या प्रचार सभेमध्ये गोंधळ घालणाऱ्यांना तंबी देण्यात आली आहे. एका सभेमध्ये बंडखोर थेट मंचावर, दुसरीकडे ताफ्यासमोर घोषणाबाजी करण्यात आली. पोलीस अधीक्षकांनी बंडखोरांना बोलवून तंबी दिली. कारवाईचा इशाराही देण्यात आलेला आहे.
काहीच नाही, काल आम्हाला सायंकाळी पोलीस स्टेशनमधून कॉल आला 5:30-6च्या सुमारास आणि त्यांनी म्हटलं की तुम्हाला SP साहेबाकडे बोलावण्यात आलेलं आहे. आणि इथं येऊन जर बघितलं तर काही विशिष्ट लोकांनाच त्यांनी कॉल केलेला होता. काही मोठ्या प्रबळ पक्षाचे काही इथं उमेदवार दिसलेले नाही. एक 15 ते 16 लोकांना, विशिष्ट लोकांनाच बोलावण्यात आलेलं होतं. त्यांनी काहीच नाही, त्यांनी सूचना केल्या की मोठे जर गावामध्ये नेते येणार तर त्या सभेमध्ये डिस्टर्बन्स झालेलं नाही पाहिजे आणि कायदा व सुव्यवस्थेची योग्य काळजी घ्यायला त्यांनी सांगितलेलं आहे.
त्या दिवशी जो MEL प्रभागात जे घटना घडली, आम्ही रोडनी सरळ जात होते आमचे कार्यकर्ते, आमची रॅली, ती रॅली अडवण्यात आली, इथून नका जाऊ, तुम्ही दुसरीकडून जा, असं काही योग्य नाही. आम्ही आमच्या मार्गानं, तुम्हाला माहित आहे, आम्ही आमच्या मार्गानं अपक्ष असो की आम आदमी पार्टी असो, आम्ही आमच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने आम्ही आमचा प्रचार आमचा सुरू आहे. परंतु हे कुठंतरी अडवण्यात आलं, अडवणूक झाली, त्यामुळे ते घटना झालेली आहे. त्याच्यासाठीच त्यांनी सांगितलं की मीटिंग बोलावलं, पण असं काही नाही. आम्ही त्या SP साहेबांना मान्य सांगितलं, पक्ष कुठलाही असो, मोठा असो, छोटा असो, परंतु सर्वांना समान वागणूक मिळाली पाहिजे आणि सर्वांसाठी समान न्याय मिळाला पाहिजे.
तुम्हाला सर्वांना माहीत आहे, काही सभा चालत असताना, काही प्रचार चालत असताना दुसरा पक्ष येऊन त्यांच्या डिस्टर्ब करू नये, काही भडकाचे भाषण करू नये म्हणून यासाठी मी काही लोकांना बोलून घेतले की तुम्ही कायदा तोडू नये म्हणून, म्हणजे कायदा हातावर घेऊ नये आणि तुम्ही तुमचा प्रचार करा आणि दुसऱ्या पक्षाला तुम्ही काही डिस्टर्ब करू नये म्हणून. हे पण मानलंय की आम्ही कोणीही कायदा तोडणार नाही म्हणून. तो या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, तुम्ही या कालावधीमध्ये, इलेक्शनच्या कालावधीमध्ये कायदा तोडू नये, या आम्हाला पण.